मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचे माननीय डॉ.तुषार राठोड यांच्या शुभहस्ते उद्घाटन संपन्न. नांदेड जिल्ह्यातील मुखेड येथे मुखेड तालुका मराठी पत्रकार संघाच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन करण्यात आले. गंगाधररावजी राठोड साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आणि नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संतोषजी पांडागळे, बळवंतराव पाटील बेटमोगरेकर, बाबुरावजी देबडवार, खुशालराव पाटील उमरदरीकर, लक्ष्मणराव पाटील खैरकेकर, दशरथराव लोहबंदे, डॉक्टर दिलीपराव पुंडे, गटविकास अधिकारी चंद्रशेखर रामोड, नायब तहसीलदार मामिलवाड शंकरराव संगेवार, डॉक्टर अशोक कौरवार, डॉक्टर बालाजी गरुडकर, डॉक्टर व्यंकटराव सुभेदार, संतोष बोनलेवाड, अशोकराव गजलवाड, बालाजी पाटील सकनूरकर, हेमंतभाऊ खंकरे, हनुमंतराव नरोटे, डॉक्टर श्रीहरी बुडगेमवार, जगदीश बियाणी, नासिर खान पठाण, व्यंकटराव लोहबंदे, व्यंकटराव जाधव वसूरकर, संग्राम आप्पा मडगे, प्राध्यापक डॉक्टर संजीव डोईबडे, अनिल शिरसे, उत्तमराव बनसोडे, डॉक्टर पांडुरंग श्रीरामे, गंगाधरराव पिटलेवाड, संगमेश्वर देवकत्ते, बालाजीराव श्रीरामे, किरण पाटील बोडके, जयपाल दापकेकर, कपिल पाटील बनभरे, शौकत होनवडकर, ज्ञानेश्वर पाटील डुमने, शिवकुमार बंडे, नंदकुमार मडगुलवार, शंकर पाटील जांभडीकर, दिनेश पाटील केरूरकर, माधव पाटील खतगावे, माजी नगरसेवक मैनुद्दीन शेख आदींसह बहुसंख्य कार्यकर्ते, विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. यावेळी नांदेड जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या ओळखपत्रांचे वाटपही करण्यात आले. या कार्यक्रमास मुक्रामाबाद, बाराहाळी, बेटमोगरा, जाहूर आदी ठिकाणचे पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. राष्ट्र माझा लाईव्ह न्यूजसाठी राजू रोडगे, मुखेड, नांदेड. घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब व लाईक.